नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. साकोली विधानसभा मतदारसंघातील रस्त्यांच्या विकासासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 50 कोटी 81 लाख 64 हजार रुपयांचा निधी मंजूर. आमदार Nana Patole यांची विकासाची धडपड सुरूच. विधानसभा क्षेत्रातील ग्रामीण क्षेत्रात मूलभूत पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, ग्रामीण भागात वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा उंचवण्यासाठी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष आमदार Nana Patole यांचे विशेष लक्ष आहे. साकोली विधानसभा क्षेत्रात चौफेर विकास करण्याच्या दृष्टीने शासनाच्या विविध योजनांचा निधी आपल्या क्षेत्रात खेचून आणण्याचा सपाटा आमदार Nana Patole यांनी सुरू ठेवला असून आमदार पटोले यांच्या प्रयत्नांनी विधानसभा क्षेत्रातील रस्ते विकास कामाकरिता 50 कोटी 81 लाख 64 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आपल्या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता आमदार पटोले यांचे सातत्याने प्रयत्न सुरू असतात. साकोली विधानसभा क्षेत्रातील साकोली तालुक्यातील सावरबांध ते बोंडे रस्ताकरिता 3 कोटी 71 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. लाखांदूर तालुक्यातील मांडळ ते गुंजेपार, बोतली ते तई या रस्ताकरिता 16 कोटी रुपये मंजूर झाले आहे. तर राज्यमार्ग 354 ते करंडला राजनी ढोलसर रस्ता याकरिता 12 कोटी 74 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच मांडळ सरांडी रस्त्याकरिता 7 कोटी 48 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच लाखनी तालुक्यातील पेंढरी केसलवाडा रेंगाळा मांगली किटाडी या रस्त्यांकरिता 10 कोटी 86 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. आमदार Nana Patole यांच्या प्रयत्नांनी निधी मंजूर झालेले आहे व लवकर या विकास कामांना सुरुवात होणार असून मूलभूत सुविधा उपलब्ध होणार असल्याने साकोली विधानसभा क्षेत्रातील जनतेने आमदार Nana Patole यांचे आभार मानले आहे. साकोली विधानसभा क्षेत्रात दळणवळणाची सुविधा उपलब्ध व्हावी याकरिता चुलबंद नदीवर मोठ्या प्रमाणात पुलांचे बांधकाम तसेच रस्ते विकासाचे कामे करण्यात आले आहेत. आता साकोली विधानसभा क्षेत्रात भौतिक विकासाची कामे झाल्याने त्याचा लाभ क्षेत्रातील जनतेला वर्षानुवर्ष मिळणार असल्याने जनतेत आनंद व्यक्त केला जात आहे.